तर सर्वांना औषधं देऊन झाली, चारा टाकून झालेला आहे गव्हाणी साफ करून. bokad आनंदाने चारा खात आहेत. आणि आम्ही आता शेड झाडतोय मित्रांनो. हे बघा झाडू आहे हातामध्ये. फार्ममध्ये गेल्या गेल्या लोक पहिले शेड झाडतात, मग चारा टाकतात, मग बोकडांकडे पाहतात. आमचं उलटं आहे मित्रांनो, फार्ममध्ये गेल्या गेल्या आम्ही पहिले बोकडांकडे पाहतो, कोणता bokad आजारी आहे त्याला ट्रीटमेंट करतो, मग चारा टाकतो आणि मग झाडझूडला सुरुवात करतो. कारण की कसं आहे, आम्हाला आजारी bokad अजिबात आवडत नाही मित्रांनो फार्ममध्ये, त्याच्याकडे पावलं जात नाही. म्हणून गेल्या गेल्या पहिले फार्ममध्ये आम्ही आजारी बोकडं शोधतो, त्यांना ट्रीटमेंट करतो आणि मग झाडझूड करतो. असं उलटं आहे आमचं, सगळं उलटं काम आहे मित्रांनो आमचं. असं बरेच लोकांना वाटत असेल की दादा ते असं उलटं काम करतात, तर काय अडचण नाही मित्रांनो, ज्याची त्याची रुटीन असते. नक्कीच असं उलटं काम करून जर आम्हाला फायदा होत असेल तर काय अडचण नाही. कारण की कसं आहे, आम्हाला आजारी जनावरांना पहिले पाहणं गरजेचं असतं. कारण की एखादा जास्त सिरियस राहिला ना, तातडीने त्याचा उपचार केला जातो, नाही तर झाडझूड चारा पाणी करण्यात अर्धा तास घुसून जातो आपला. त्यामुळे ते bokad कसं आहे, अर्धा तास लेट उपचार होतात. जर आल्या आल्या उपचार केला आणि मग बाकीचे कामं मिटवत बसला ना, मग तो bokad तोपर्यंत रिलॅक्स होऊन जातो, निवांत होऊन जातो मित्रांनो. आणि असं उलटं काम केल्याचा दुसरा फायदा कसा मित्रांनो, तुम्हाला सांगतो आमचावाला, की बघा झाडझूड करताना हा झाडू आहे माझ्याकडे, फार्ममध्ये झाडझूड चालू आहे, bokad चारा खात आहेत. हे बघा bokad या पाठी, हे bokad सगळे चारा खात आहेत. तर मेन उद्देश असा आहे उलटा काम करण्याचा की झाडझूड करत असताना आपला अर्धा तास जो जातो ना बोकडांमध्ये, त्यात आपल्याला लक्षात येऊन जातं कोणता bokad चारा खातोय, कोणता bokad चारा खात नाही आहे, का चारा खात नाही आहे, त्याला कोणती ट्रीटमेंट करावी, या गोष्टींकडे सुद्धा लक्ष दिलं जातं मित्रांनो. म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त काम कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आम्ही. नाहीतर सुरुवातीला जर झाडझूड केली चारा टाकण्याच्या आधी तर bokad कसे बसलेले असतात असे पण, त्यामुळे लक्षात येत नाही कोणता bokad चारा खातोय, कोणता bokad चारा खात नाही आहे. नंतर मग चारा टाकल्यावर परत अर्धा तास फार्मवर टाईमपास करावा लागतो मित्रांनो. त्यामुळे आम्ही काय करतो, आधी चारा टाकून देतो आणि झाडता झाडताच बोकडांकडे पण लक्ष देत असतो मित्रांनो आम्ही. आणि जो bokad चारा खात नसला त्याला लगेच त्याचं टेम्परेचर चेक करून त्याच्यात नेमके काय प्रॉब्लेम आहे हे सॉल्व्ह करत असतो मित्रांनो. आता बघा मित्रांनो, या कप्प्यात आल्यावर माझ्या लक्षात आलं, तो बघा तो कप्पा झाडला गेला आणि या कप्प्यात आल्यावर झाडू पडला आहे. या कप्प्यात आल्यावर लक्षात आलं की सर्व bokad चारा खात आहे आणि हा bokad बाजूला उभा आहे. तर हा बघा, हा bokad चारा खाण्यात इंटरेस्ट घेत नाही, हे पिलू पूर्णपणे बाजूला उभं आहे, एकांत उभं आहे. तर याचा आपल्याला टेम्परेचर चेक करून त्याला लगेच मेडिसिन वगैरे देता येईल मित्रांनो. असा फायदा राहतो आधी चारा टाकल्याचा नंतर झाडू मारल्याचा. हा बघा, अजिबात इंटरेस्टच घेत नाही, फक्त जाऊन उभा राहील, चारा खाणार नाही तिथे. हा बघा, चारा खाणार नाही, फक्त जाऊन उभा आहे. हा बघा, चाऱ्याला तोंड लावणार नाही तो.
हा फक्त दाखवतोय की मी चारा खातोय, पण चाऱ्याला तोंड लावणार नाही. अंग त्याचं थोडंसं गार वाटतंय, म्हणजे 100% टेम्परेचर असेल त्याला. हे बघायचं अंग गरम आहे. नॉर्मली बोकडांचं अंग गरम राहतं मित्रांनो, आणि टेम्परेचर आल्यावर ते गार पडत असतं. तर त्याला आपण तापाची गोळी देऊन त्याचं टेम्परेचर चेक करणार होतो आधी, मग त्याला तापाची गोळी देणार होतो मित्रांनो. आणि सर्वांना गवारकुटी टाकले गेले मित्रांनो. टोटल जनावरं गवारकुटी खात आहेत बघा. मधल्या गावात बी टाकले तिथं पण खात आहेत. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.